नमस्कार मित्रांनो, investment करण्यासाठी मार्ग अनेक असतात, परंतु त्यातून सर्वोत्तम मार्ग आपल्याला सोयीस्कर सर्वोत्तम मार्ग कसा निवडायचा? शेअर बाजार, real estate, gold, F D, mutual fund and other business, वेगवेगळ्या स्कीमसुद्धा असतात. पण उत्तम मार्ग कोणता आहे प्रत्येकासाठी वेगळा असतं, कारण ते तुमच्या लक्ष, वेळ आणि जोखीमाची तयारीवर अवलंबून आहे. उत्तम गुंतवणूक मार्ग शोधण्याचे काही टप्पे मी तुम्हाला सांगणार आहे. बेसिकली तुमचा उद्देश काय आहे, कालावधी किती वर्षाचा आहे, एक वर्षाचा, तीन वर्षाचा, पाच वर्षाचा, नियमित उत्पन्न तुम्हाला त्यातून हवं आहे, लाईक अ पॅसिव्ह इन्कम. जसं आपण रेंटल प्रॉपर्टी देतो इन्व्हेस्ट, जसं आपण रेंटल प्रॉपर्टी घेतो एखादी आणि जसं आपण एखादी एखादा बंगला घेतला आणि पाच सहा आठ दहा हजार रुपयावरती ती रेंटने देतो. दीर्घकालीन संपत्ती दहा वीस वर्षानंतर त्याची रिटर्न्स तुम्हाला चांगले हवे असतील तुमच्या investment पोर्टफोलिओच्या कॅपॅसिटीप्रमाणे. तर यासाठी उद्देश स्पष्ट झाला की ॲक्च्युली बऱ्याच गोष्टी म्हणजे चुकीच्या गोष्टी टाळता येतात. त्यासोबत तुमची जोखीम घेण्याची, रिस्क घेण्याची क्षमता किती आहे, अगदी बेस्ट वेने तुम्हाला जायचं आहे की थोडंसं रिस्क घेऊन अजून प्रॉफिटकडे जायचं आहे. मध्यम जोखीममध्ये किंवा अगदी बेसिक सुरक्षित खेळाडूसारखं आहे, जसं की F D, P F F, सरकारी बॉन्ड किंवा real estate प्रॉपर्टी अगदी बेस्ट लेवलला घेऊ शकता. किंवा जास्त प्रॉपर्टी, जास्त परतावा तुम्हाला घ्यायचा असेल तर शेअर मार्केट, रिअल इस्टेटमध्ये काही स्कीम, कमर्शियल शॉप्स वगैरे याच्याकडे पण तुम्ही जाऊ शकता. आणि investment करताना डायव्हर्सिफिकेशन पण केलं पाहिजे, विविधता ठेवली पाहिजे. फक्त एका मार्गावर पैसा लावून इन्व्हेस्ट करून चालत नाही, परंतु सॉलिडिटी असेल तर एक मार्गसुद्धा अनेक उत्पन्न देतात आणि ते येणाऱ्या उत्पन्नातून परत आपण investment करू शकतो. साधारण बिझनेस न्यू प्रोजेक्ट्समध्ये दहा टक्के सुरक्षितता असते, नव्वद टक्के रिस्क असतो. शेअर आणि शेअर मार्केट, रिअल इस्टेटमध्ये सर्वसाधारण फिफ्टी फिफ्टीचा रेशो असतो आणि म्युच्युअल फंडमध्ये तीस चाळीस टक्क्यापर्यंत साधारण रिस्क असतो. F D, P F F वगैरे तर थोडंसं जास्त सुरक्षितता देतात, पण अगदीच कमी. इन्फ्लेशनच्या अकॉर्डिंग जर आपण बघायला गेलं तर खूपच कमी परतावा देतात. म्हणजे ते आपण आज दहा रुपयाचा एखादा plot खरेदी केला तर तो दहा वर्षानंतर शंभर रुपयाचा होतो, पण एफ डीमध्ये वीस रुपये तुमचे होतात, म्हणजे ऐंशी रुपये तुमचा लॉसच आहे इनडिरेक्टली जर तुम्हाला भविष्यात plot घ्यायचा असेल तर. सो तो दहा रुपयाचा plot खरेदी करून घेतलेला बरा, कधी युटिलायझेशन चांगलं होतं. तर या सगळ्या गोष्टीसाठी तुम्हाला चांगला शोध घ्यावा लागतो, माहिती असायला हवी. त्या गुंतवणुकीत आधीच पैसे लावलेल्यांचे अनुभव घ्यायचे असतात, तज्ज्ञांचे मार्गदर्शन जे की आम्ही यूट्यूबच्या माध्यमातून तुम्हाला पोचतो पोचवतो करायचं असतं. सरकारी आणि विश्वसनीय वेबसाईटवर डेटा तपासायचा असतो की कोणत्या इंडस्ट्रीमध्ये चांगली हाईप मिळणार आहे. आणि investment ही छोट्या गुंतवणुकीतून करा आणि त्यानंतर त्याचं कंपाऊंडिंग करत multiple way of business options करत ती वाढवत चला. साध्या भाषेत तुम्हाला काही तीन टप्पे सांगतो मी, तीन चार टप्पे. सुरक्षितता हवी आणि उत्पन्न भरपूर वाढवायचं आहे, जास्त परतावा यामध्ये मिळवायचा आहे आणि लांब पल्ल्याचा फायदा आपल्याला ठेवायचा आहे. तर मी तुम्हाला रिअल इस्टेटमध्ये कशा पद्धतीने तुम्ही बेस्ट वे शोधून इन्व्हेस्ट करू शकता याची माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे सांगेन. आणि कम्पॅरेटिव्हली इतर investment चांगली की चांगली नाही, दोन्ही गोष्टी आपण यामध्ये समजून घेण्याचा प्रयत्न करू. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. amc property Kolhapur ला सबस्क्राईब करा. real estate आणि बांधकाम व्यवसायाविषयी संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला.